नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 12 सप्टेंबर 2024 साली महाटेट वार्ता या न्यूजपेपरमध्ये आलेली बातमी. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 पेपर 1ची तयारी कशी करावी हे या मध्ये सांगितले आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता 2024 म्हणजेच महाटेट परीक्षेचे आयोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून 10 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात आली आहे. या परीक्षेचे अर्ज 9 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024पर्यंत ऑनलाईन करायचे आहेत. पेपर 1 अभ्यासक्रम व संदर्भ. इयत्ता पहिली ते पाचवी व सहावी ते आठवी यासाठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. या परीक्षेची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहे. 1. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र 30 गुणांसाठी प्रश्न विचारले जातात. या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र यासंबंधी व 6 ते 11 वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेशी संबंधित असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यांच्यावर आधारित प्रश्नांचाही समावेश असेल. तसेच विविध विषयांच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा समावेश राहील. या विषयासाठी अध्यापन परीक्षण शिक्षण पदविका अभ्यासक्रमावर आधारित विहित सध्या राज्यात सुरू असलेला पाठ्यक्रम लागू राहील. यासाठी लागणारी संदर्भ पुस्तके आहेत बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, डॉक्टर शशिकांत अन्नदाते व स्वाती शेट्टे. परीक्षाभिमुख माहितीसाठी व अधिक गुणांसाठी साध्या सोप्या भाषेत अत्यंत उपयुक्त संदर्भ हे के सागर पब्लिकेशन, पुणे. दुसरं हे भाषा 1, भाषा 2. ते हे 30 मार्कासाठी भाषा 1 असते आणि 30 मार्कासाठी भाषा 2 असते. असे एकूणच 60 गुणांचे प्रश्न असतात. या परीक्षेसाठी खालील गटांप्रमाणे भाषा 1 व भाषा 2 विषय घेता येतील. भाषा 1मध्ये असणारे विषय म्हणजे मराठी, इंग्रजी, उर्दू, हिंदी, कन्नड, गुजराती, बंगाली, तेलुगू. यासाठी लागणारी संदर्भ पुस्तके आहेत मराठी व्याकरण, के सागर प्रकाशनांचे, बाळासाहेब शिंदे, डॉक्टर आशालता गुट्टे, विनायक घायाळ. भाषा 2 ज्यांनी निवडली आली आहे इंग्रजी किंवा मराठी, त्यांसाठी असणारे भाषा व भाग 1 व भाग 2साठी इत्यादी इयत्ता पहिली ते पाचवी असलेल्या अभ्यासक्रमातील पाठ्यपुस्तक राहील. त्यासाठी लागणारी संदर्भ पुस्तके आहेत इंग्रजी व्याकरण, के सागर प्रकाशन, बाळासाहेब शिंदे यांचं. तिसरं आहे गणितासाठी 30 गुण दिले जातात. गणित विषयाशी संबंधित प्रश्न हे गणितातील मूलभूत संबोध, तार्किकता, समस्या निराकरण व गणित विषयाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान व या मुद्द्यांवर आधारित असतील. गणित विषयाची व्याप्ती इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमावरील असेल. संदर्भासाठी असणारी पुस्तके गणित सचिन ढवळे, सतीश वसे, नितीन महाले, पंढरीनाथ राणे यांची वापरावी. त्यानंतर आहे चौथा आहे परिसर अभ्यास. परिसर अभ्यास विषयाशी संबंधित प्रश्न हे इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण या विषयातील मूलभूत संबोध व त्या विषयाचे अध्यापनातील ज्ञान या मुद्द्यांवर आधारित असतील. परिसर अभ्यासाची व्याप्ती इयत्ता पहिली ते पाचवी याचा प्रचलित अभ्यासक्रमानुसार असतील. मात्र पूर्वरचित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 2012मध्ये इयत्ता पहिली व दुसरीला स्वतंत्रपणे परिसर अभ्यास हा विषय नाही. परिसर अभ्यास हा विषय प्रथम भाषा व गणित या विषयामध्ये एकात्मिक पद्धतीने समाविष्ट केलेला आहे. तिसरी ते पाचवीच्या प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 2004मधील इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान या विषयांचा पाठ्यक्रम लागू राहील. परीक्षेची काठिण्य पातळी वरील सर्व विषयांच्या इयत्ता पहिली ते पाचवीचे अभ्यासक्रमातील घटकावर माध्यमिक शाला परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. संदर्भासाठी प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम व पाठ्यक्रम, प्रचलित अध्यापक शिक्षक पदविका अभ्यासक्रम व पाठ्यक्रम, संबंधित विषयांची राज्य सरकारने विहित केलेली प्रचलित पहिली ते दहावीची पाठ्यपुस्तके. संदर्भासाठी पुस्तके असणार आहे परिसर अभ्यास. यामध्ये परिसर अभ्यास, विज्ञान, भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र पाठ्यपुस्तके वाचावीत. स्मॉलेस्ट जनरल नॉलेज विनायक घाळे 27वी आवृत्ती वाचावी. TET paper 1साठी सराव प्रश्नपत्रिका महत्त्वाच्या संदर्भ असणारी पुस्तके. TET 14 प्रश्नपत्रिका पेपर पहिला 7 आदर्श व 7 मागील प्रश्न पत्रिकाचं डॉक्टर शशिकांत अन्नदाते व स्वाती शेट्टे यांचं पुस्तक वापरावे. TET paper 1 व 2 घटकाच्या एकत्रित तयारीसाठी संदर्भ असणारे पुस्तक म्हणजे पेपर 1 TET paper पहिला व दुसरा संपूर्ण मार्गदर्शक के सागर प्रकाशनाचं. परीक्षाभिमुख मुद्देशीर अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयोगी संदर्भ आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.